मुंबईत 36 दिवसात 82 मुलं बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी सरकारला खडे बोल सुनावले. लहान मुलांना कामाला लावणाऱ्या आणि भीक मागायला लावणाऱ्या आंतरराज्य टोळ्या सक्रिय आहेत, त्यामुळे रस्त्यावर भीक मागणाऱ्या मुलांची DNA तपासणी करा, अशी मागणी Raj Thackeray यांनी केली. Raj Thackeray नेमकं काय म्हणालेत पाहूयात. लहान मुलांना भीक मागायला लावणाऱ्या आंतरराज्य टोळ्या सक्रिय आहेत. सरकारची कारवाई स्पष्ट नसल्यामुळे मुलं पळवण्याचे प्रकार घडत आहेत. NCRB आकडे केवळ पोलिसांकडे नोंदवलेल्या तक्रारी दाखवतात. स्टेशन, बस स्टँडवर भीक मागणाऱ्या मुलांचे खरेच आईवडील कोण याची चौकशी व्हावी. वेळ पडल्यास रस्त्यावर भीक मागणाऱ्या मुलांची DNA तपासणी करावी. लहान मुलं गायब होणाऱ्या मुली आणि जमिनी प्रकरणांवर विधिमंडळात चर्चा ही गरजेची आहे. हिवाळी अधिवेशन केवळ अंदाजपत्रक पूर्ण करण्यापुरते मर्यादित नाही, गंभीर विषयांवर लक्ष द्यावं. केंद्र सरकारने हा विषय सगळ्या राज्यांशी बोलून या विषयात कृतीगट तयार करायला हवा. Vande मातरमवर तावातावानं चर्चा करणाऱ्या केंद्र सरकारला मातांचा आक्रोश ऐकू येत नसेल. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी ठोस कृती करावी ही महाराष्ट्राची अपेक्षा आहे.